संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी आज पुण्यामध्ये मुक्कामी आहे. पुण्यातील भवानी पेठेमध्ये तुकाराम महाराज पालखींचा मुक्काम आहे. यानिमित्त तुकाराम महाराजांचे 10वे वंशज आणि तुकाराम महाराज संस्थानचे माजी अध्यक्ष बापूसाहेब देहूकर यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पालखी तळावरती आहे पुण्यामध्ये आणि दोन्ही पालख्या आज संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि संत तुकाराम महाराजांची पालखी या पुण्यामध्ये वास्तव्याला आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. माझ्यासोबत आता देहू संस्थान जे आहे, तुकाराम महाराज संस्थान देहू, आणि त्या देहू संस्थानचे माजी अध्यक्ष बापूसाहेब देहूकर आत्ता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. बापूसाहेब, कार्यक्रमामध्ये स्वागत आहे तुमचं. तुकाराम महाराजांच्या पालखीचे आपण 10वे वंशज, म्हणजे तुकाराम महाराजांचे 10वे वंशज आहात. एकूणच काय भावना आहेत या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं?
पालखी सोहळा म्हणजे संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी. हे पालखी सोहळामध्ये जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो आणि पालखी सोहळामध्ये नुसतं चालणं नाही तर एक संताचा संदेश देत हा पालखी सोहळा जात असतो. आणि ह्या पालखी सोहळ्यामध्ये एकात्मतेचं स्वरूप पाहायला मिळतं की कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, हे प्रत्यक्षात कृतीत पाहायला मिळतं.
धन्यवाद बापूसाहेब, आपण बोललात आमच्याशी आणि आम्हाला हे मार्गदर्शन केलं त्यासाठी. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पुण्यातून.